नमस्कार मित्रांनो, कोकणी शेळ शेळीपालक या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आज मी शेळ्या घेऊन रानात चाललो आहे. चला मग, तुम्ही पाहू शकता कोकणातील रान आणि आमच्या शेळ्या पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो मित्रांनो पाहू शकता शेळ्या तर रानात चर चरा निघाले आहेत, मागे आहेत पुढे आहेत. हे बघा, पाऊस पण जोरात चालू आहे. वातावरण बघा पावसाचं, मागून पाऊस जोरात येतोय. मुका प्राणी असल्यामुळे त्यांना दर दिवशी सोडावं लागतं रानात. त्यांचा त्यांचं पोट भरलं पाहिजे ना, त्याप्रमाणे माणसांचं पोट असतं, त्याप्रमाणे या शेळ्यांचंही पोट असतं. काय खायला भरपूर आहे पावसात, पाऊस जोरात पडतोय आणि रान पण भरपूर झालेलं आहे. मोकाट शेळी पालन असल्याकारणाने शेळ्या एका जागेवर थांबत नाही. जिथं चांगला रान असेल, चांगलं पाला असेल तिथे ते खायला जातात. हे बघा निघालेत आता. अजून भरपूर पुढच्या गावात जायचं घेऊन आपल्याला. या काजूची बाग आहे बघा, पुढं दिसतंय ते तुम्हाला सगळं आंब्याची बाग आहे. घेऊन चाललोय मी आता शेळ्या. पाहू शकता मित्रांनो, या घनदाट जंगलातून मी बकऱ्या घेऊन निघालोय. तर हिंस्त्र हिंस्त्र वाघ, लांडगा बेंडकांचा उपद्रव असतो, सर्रास बिबट्याचा उपद्रव असतो. तरी पण रानातून आपल्याला बकऱ्या घेऊन जावं लागतं. ते पाहू शकता पाऊस पण आहे, बकऱ्या पण निघाल्यात माझ्या पुढं. अजून लांब घेऊन जायचं आपल्याला, जवळ नेलं तर चारा भेटत नाही. हा चारा आहे पण हा काय उपयोगाचा नाही. तो चांगला चारा असणार तेवढाच खाणार आहे बकऱ्या. अजून पुढे आहे भरपूर, आपल्याला पुढे लाय जायचं लांब. हे बघा मित्रांनो, मुसळधार पाऊस आहे, बकऱ्या पण गारटल्या आहेत. हे बघा किती पाऊस पडतो, भरपूर पाऊस पडतो. हे बघा तुका बघा मित्रांनो, मित्रांनो धो धो पाऊस पडतोय. माझ्या शेळ्या पण गारटल्या आहेत. तर रानात घेऊन आलोय खरा. पावसाने आज तर लय मोठा पंचायत केली माझी. पाहू शकते बघा, बा बारकं बकरं एकदम गारटलंय. हे बघा, हे बघा मित्रांनो, शेळ्या पूर्ण गारटल्या आहेत, भरपूर पाऊस पडतोय. इथं निवारा मिळाला आहे, शेड मिळालं बागेत. त्या बागेमध्ये आणून मी शेळ्या हे केल्या आहेत, बसवल्या आहेत. हे बघा भाऊ, बाहेर पाऊस बघा किती भरपूर पाऊस पडतोय. मागून बघा पाऊस जोरात. बागेत तर शेड होतं म्हणून, नाही तर सगळ्या शेळ्या बघा पूर्ण गाराटल्या आहेत बकरी. हे बघा ठेवलंय मित्रांनो. आता शेळ्या मी घरी घरी घेऊन चाललोय. बघा निघालेत आता, पोट पण भरलंय त्यांचं. चला मग, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत माझं चॅनल पोचवा. असंच भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.